नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायचा तो भाऊचा धक्का आणि त्या भाऊच्या धक्क्यामध्ये काय ना काहीतरी असे प्रसंग आणि टास्क घेत राहतात रितेश भाऊ रविवारच्या भागात संडे स्पेशलमध्ये की त्याच्यामध्ये वादाची एक ठिणगी पेटली जाते आणि त्याच वादाच्या ठिणगीमध्ये आज एक टास्क घेणार आहे आणि त्या टास्कमध्ये दोन नवीन पाहुणे आलेले आहेत. त्या दोन नवीन पाहुण्यांनी टास्क घेतलेला आहे म्हणजे श्रेयस तळपदे आणि कंगना रनौत यांचे मूवी प्रमोशनसाठी आपण एक व्हिडिओ पण बनवला होता, ते पण त्या तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आता तो नक्की टास्क काय आणि कोणी कोणाला काय दिलेलं आहे त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ बिग बॉसच्या रिलेटेड घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. सुरुवात करूया.
अ, नक्कीच भाऊ, अ, आपण जसं बघितलं, भाऊनी सांगितलं की ते प्रमोशनसाठी ब- जे कलाकार आले श्रेयस तळपदे आणि कंगना राणावत ह्यांचं थोडंसं मनोरंजन आणि महाराष्ट्राच्या जनतेचं प्रेक्षकांचं थोडंसं मनोरंजन म्हणून एक टास्क घेणार आहे. तर त्या टास्कमध्ये अ, घनश्यामला तिथं बोलवलेलं आहे आपल्या रितेश भाऊंनी आणि ते समोर एक बॅच ठेवलेलं आहे, त्या बाय बॅचवरती काहीतरी लिहिलेलं आहे. तर बोलवल्यानंतर त्या बॅचवरती घनश्यामने बघितलं तर माचीस म्हणून, तर ते सांगितलं की भाऊ अ, ह्याच्यावरती माचीस म्हणून लिहिलेलं आहे. तर रितेश भाऊ तेच विचारतात आहे, तर घनश्याम तुम्हाला कोणाबद्दल वाटतंय की हे माचीस म्हणजे माचीसपासून किंवा आग लावे तुम्हाला घरामध्ये कोण वाटतंय? तर घनश्यामने आपलं डी पी दादाकडे बोट दाखवून सांगितलं की मला डी पी दादा हे वाटतात आहेत. तर मग ते डी पी दादाबद्दल थोडंसं ते सांगतात की डी पी दादानी अं, जसं मा माझ्या आणि निकुताईमध्ये म्हणजे दादा ते बघा शैली त्याचे ते काय बदलत नाही. ते म्हणतात की निकुताईमध्ये आमचे वाद लावलेले आहे डी पी दादाने की बाबा आ- योगिता ज्यावेळेस बाहेर जात होती तर योगिताचा मी हात पकडून योगिताला बोलतोय की योगिताताई बाहेर तू बाहेर गेल्यानंतर माझी काळजी कोण घेणार किंवा वगैरे आज असं बरंच काही असं डी पी दादाने निकीला सांगितलं. असं घनश्याम अ, तिथं आता सेटवरती अ, सांगतात असं आजच्या प्रोमोमध्ये आहे. आता घनश्याम तरी काय करतात ते? घनश्यामचं तेच काम आहे, कुठंतरी कोणामध्ये इकडं जा तिकडं जा, याला हे बोल त्याला ते बोल, वाद लावायचेच काम करतात. तुम्हाला काय वाटतं भाऊ? तु- तुम्ही सांगा घनश्यामबद्दल थोडंफार.
घनश्याम म्हणजे आपला छोटा पुढारी, म्हणजे तो फुटबॉलसारखा झालेला आहे. आता त्याला निकुताईच बघा पुढच्या आठवड्यात बघा कशी इकडून तिकडून त्याला त्याच्यावरतीच राग काढते. म्हणजे अरबाजची जरी काही चुगली बिगली काय दाखवली तर मग त्याच्यावरतीच राग निघणार आहे. पण त्याने आता ते डीपी दादाला दिलेलं आहे, म्हणजे एक वादाची एक ठिणगी पेटलेली आहे. आणि बघू आता डीपी दादा पण कशी नडतात त्यांना. डीपी दादानी पण त्याच्याविषयी नडला पाहिजे, बोललं पाहिजे. नक्कीच बघू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ते घनश्यामनी त्याच्या निकुताईबद्दल तो एक स्टँड घेतला आणि ते माचीसची काडी दिली, पण ते खरं होतं, ते खरं होतं. योगितांनी पण बाहेर येऊन कन्फर्म केलेलं आहे की हे खरं होतं, घनश्याम बोलला होता. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्कीच हां तुम्ही ते तुमचं कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच न मत नोंदवा.
डी पी दादा बोलले त्याच्यात.
जय हिंद.